नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं विक्रम आदित्य हिंद केसरी बकासूर या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. मित्रांनो, आपण सकाळीच लवकर सांगितलं होतं की तुम्हा सगळ्यांचा लाडका विक्रमादित्य हिंद केसरी बकासूर आज येतगावच्या मैदानामध्ये पळतोय आणि तुम्हा सगळ्यांना आवाहन केलं होतं की ज्यांनी ज्यांनी बकासूरचं नितांत प्रेम केलं ते सगळ्यांनी आज देवाचरणी एकच प्रार्थना करा की जी बैलगाडी क्षेत्राला मरगळ आली होती ती मरगळ दूर करण्यासाठी परत एकदा आपला बकासूरनं मोठा कमबॅक केला पाहिजे. म्हणून आपण तुम्हा सगळ्यांना विनंती केली होती की प्रत्येकानं मनोभावे आज देवापुढं साकडं घाला की बकासूरला कमबॅक होऊन दे म्हणून. आणि लाखो प्रेक्षकांचे मन जिंकण्यासाठी आणि मालकाच्या इज्जतीसाठी आज बकासूर पळाला आणि येतगावच्या एक पारंपरिक मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरून अनेक प्रश्नचिन्हांच्या पुढं ते जी प्रश्नचिन्ह उभा राहिली होती ती सगळी आज खुडून टाकून परत एकदा तुम्हा आम्हा सगळ्यांचा लाडका बकासूर एक नंबरचा मानकरी ठरला. या मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक जिवलग मित्रांनी साथ सोडली, जे आपले आपले म्हणत होते त्यांनी अनेकांनी परकेपणा दावला की त्यांनी प्रत्येकानं वाटलं की आता बकासूर बहुतेक थांबला, परंतु बकासूर थांबला नव्हता, बकासूर विश्रांतीवर होता. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी आमच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केली त्या सगळ्यांना बकासूर परत एकदा उत्तर देईल, हीच त्या बकासूरचरणी प्रार्थना करून आजचा हा ऐतिहासिक विजय तुम्हा सगळ्यांना, आम्हा सगळ्यांना एक प्रेरणादायी ठरेल. परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की तुमच्या सगळ्यांच्या श्रद्धेमुळं आज बकासूरनं परत एकदा कमबॅक केला आणि अनेका जे म्हणत होते संपला त्यांना आज उत्तर दिलं. लवकरच एका पुढच्या मैदानामध्ये आपण चांगल्या पायऱ्यामध्ये नक्की भेटू. धन्यवाद.